करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारची माणसं पाहायला मिळत असतात, परंतु दुसऱ्यांसाठी रडून आपलं आयुष्य खराब, उद्ध्वस्त करू नका. फक्त विचार करा, आपण दुसऱ्यांच्या जीवनामध्ये, दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करत असतो. दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये काय चालू आहे हे आपण पाहत असतो, परंतु स्वतःचं आयुष्य मात्र उद्ध्वस्त करून टाकत असतो. समर्थ म्हणाले, पहावे आपणासी आपण. आपल्याला सुद्धा नरदेह प्राप्त झालेला आहे, मग आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये कशी सुरुवात करावी? दुसऱ्यांच्या आयुष्यात जर आपण पाहायला गेलो तर आपण दुसऱ्यांबरोबर तुलना करत असतो आणि केलेली तुलना हे पाहून आपणच कमी दिसतो की नाही? नक्कीच. म्हणून विचार करणं खूप गरजेचं आहे. आपल्या शेजारी पाजारी सुद्धा लोक असतात, आपले घरातले सुद्धा लोक असतात, परंतु दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये ज्यावेळी संकट येतं, प्रसंग येतं, त्यावेळी नक्कीच आपल्याला हजर राहता आलंच पाहिजे. दुसऱ्यांच्या सुखामध्ये सुद्धा आपल्याला तेवढाच सहभाग असला पाहिजे आणि दुःखामध्ये सुद्धा सहभाग असला पाहिजे, परंतु इतका सुद्धा नसावा की प्रत्यक्षात कितीही वाईट वेळ जरी आली तरी इमानदारी सोडता कामा नये. का भाग दिलेला? प्रसंग आले, संकट आली का आपण इमानदारी सोडतो. आपण एका मित्रासोबत बघा प्रत्यक्षपणे आपला मित्र वाईट व्यसनाला, वाईट संगतीला आहे आणि त्याच्यासोबत आपला देह आहे आणि लोकांनी आपल्याला पाहिलं की आपला देह त्या मित्रांसोबत आहे.
आणि घरी येऊन आपल्याला विचारलं कुठे होतास, आपलं उत्तर काय असणार? बरोबर की नाही? आपण फक्त मित्रांसोबत होतो, परंतु वाईट व्यसन केलं नाहीये, परंतु शेजाऱ्यांनी पाहिलं, नातेवाईकांनी पाहिलं, त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांनी पाहिलं, परंतु आपला देह उत्तमाचा होता. परंतु इमानदारी उत्तमाची असली पाहिजे, नम्रता उत्तमाची असली पाहिजे आणि आपला स्वभाव हा उत्तमाचा असला पाहिजे. कारण सत्यपणा टिकवायचा आहे. धन आलं धन गेलं काहीही फरक पडत नाही, परंतु क्रोध, राग, मत्सर हे जेव्हा येतं ना त्यावेळी अपशब्द आपोआप बाहेर पडत असतात. त्यासाठी कुठलं पुस्तक वाचावं लागत नाहीये की या शब्दानंतर कोणता शब्द येईल, बरोबर की नाही? त्या संगतीमध्येच ते शब्द बाहेर येत असतात. त्यासाठी कुठली डिक्शनरी, कुठलं पुस्तक वाचावं लागत नाहीये, कारण कुठल्या क्लासला जावं लागत नाहीये इथे वाईट शब्द शिकून मिळतील म्हणून. का मिळतात? नाही ना. त्या संगतीमध्येच ते वाईट शब्द आपल्याला ऐकावयास मिळतात. म्हणून समर्थ म्हणाले, दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये रडून आपलं आयुष्य खराब करायचं नाही ना. काय मिळणार आहे आपल्या आयुष्यामध्ये? आपण दुसऱ्यांच्या आयुष्यात किती, त्याचं आयुष्य त्याच्यासाठी आपण किती प्रयत्न केले, परंतु आपल्या आयुष्याचं काय? आपल्याला सुद्धा हा नरदेह प्राप्त झालेला आहे, मग आपल्या नरदेहाची किंमत शून्य? महत्भाग्य हाताशी आले परंतु भोगू नाही जाणितले, असे होणारच नाही ना. अडथळे तर येतच असतात, पण त्यांना खचून न जाता सामोरं जाण्याची हिंमत असली पाहिजे, तरच आयुष्य आहे. आपण वाहन चालवताना स्पीडने चालवतो, परंतु स्पीड ब्रेकर आला तर जेव्हा आपल्याला दिसतं तेव्हा आपण स्पीड कमी करतो, परंतु न दिसता जेव्हा गाडी बघा त्या स्पीड ब्रेकरवरून आपल्यालाच उडवते, त्यावेळी आपल्याला पाठीमध्ये कचके बसतात ना, तेव्हा जाणीव होते, अरे गाडी वाहन हळू चालवायला हवं. मग आयुष्यामध्ये सुद्धा तसंच आहे. ज्यावेळी आपल्याला प्रसंग उद्भवतात त्यावेळीच आपल्याला ती जाणीव होत असते.
शोधायचं असेल तर काय शोधलं पाहिजे? आपली काळजी घेणारे लोक आहेत का याचा विचार आपण स्वतःहून केला पाहिजे. आपण दुसऱ्यांची काळजी घेत असतो की नाही? आपले शेजारी असतील, आपले नातेवाईक असतील, आपले मित्रमंडळी असतील, परंतु आपण आपल्या घरामध्ये सगळ्यांचा विचार करत बसतो, परंतु आपली काळजी करणारा कोण आहे हे पाहिलं पाहिजे. आपण सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत वही काढा, पेन घ्या आणि आपला विचार कोण करतो ते फक्त शोधून काढा, नाही सापडणार. परंतु आपण त्या व्यक्तीची, आपल्या शेजारी पाजाऱ्यांची, त्या नातेवाईकांची सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत त्यांचा आपण विचार करत बसतो. हे जेव्हा आपल्याला कळेल ना, तेव्हा आपल्याला आपल्या आयुष्याची जाणीव होईल की मी हे काय करत बसलेलो आहे. दुसऱ्यांच्या सुखदुःखामध्ये आपला देह सामील झालाच पाहिजे, परंतु इतकं सुद्धा नाही आहे की आपला देह बाजूला सारूया. म्हणून आपण प्रयत्न करत असतो. प्रयत्न केले की नक्कीच आपल्याला यश प्राप्त होत असतं. आपण स्वप्न पाहतो, जागेपणी पण स्वप्न पाहतो आणि झोपेमध्ये सुद्धा आपल्याला स्वप्न दिसत असतात. परंतु केव्हा आपली स्वप्न पूर्ण होतात? ज्यावेळी जागेपणी असू तेव्हाच. झोपेमधली स्वप्न आपली पूर्ण होतात का हो? शोधा म्हणजे सापडेल. अहो झोपेमध्ये असेल, कोणी आपल्याला उठवलं तर प्रत्यक्षात आपण खडबडून जागा होतो आणि त्याच्याचकडे डोळे वटारून पाहतो. काय पाहिलं? अहो सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपण ज्याचा विचार करत होतो त्याचा संपूर्णपणे प्रात्यक्षिक दर्शन आपल्याला त्या झोपेच्या स्वप्नामध्ये दिसले. तरीसुद्धा आपल्याला जाणीव होत नाहीये की मला कोणतं स्वप्न पडलं होतं. जर खराच आपला देह, आपला नरदेह त्याच्या चरणाशी असेल आणि त्याच्या नामस्मरणामध्ये जर असेल प्रत्यक्षपणे, तर आपल्याला विचार करण्याची गरजच पडणार नाहीये, कारण मी देवाचा आणि देव माझा. बघा कसा भाग दाखवला, तरीसुद्धा आपण आपलं आयुष्य रडत बसतो. माझं पुढे काय होणार, कसं होणार, या विचारांमध्ये संपूर्णपणे आपलं आयुष्य घालवत असतो. परंतु आपण दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये मजा मारत आयुष्य घालवत असतो. दुसऱ्यांच्या सुखामध्ये आपण उड्या मारत असतो. दुसऱ्यांना दुःख झालं तरीसुद्धा आपल्याला खूप आनंद होत असतो. परंतु प्रत्यक्षात जर पाहिलं की त्याच वेळेला आपल्यावर जेवढं काही दुःख आलं, आपल्यावर प्रसंग उद्भवला, तर आपल्यालासुद्धा दुःख वाटत असतं ना, म्हणून भाग कसा दिलेला आहे, स्वप्नापेक्षा माणसं उत्तमाची असली पाहिजे. दुःखाला थोडंसं आपलंसं करा. आपण सुखाचा विचार करतो ना, आपल्याला मित्राची सुद्धा जाणीव होत असते ना, मग त्याचप्रमाणे शत्रूसुद्धा आपले असावेत. म्हणजे काय, सुख जेव्हा जेव्हा वाटेला येतं तेव्हा दुःखसुद्धा आपल्या वाटेला यावं, परंतु त्याची वेदना प्रत्यक्षात त्याची जाणीव ही आपल्याला नक्कीच असली पाहिजे, बरोबर ना. म्हणून सुख येतं तेव्हा आपल्याला आनंद होतो आणि दुःख होतं तेव्हा प्रत्यक्षात आपण काय करत असतो, नावं ठेवत असतो. मग दोष कोणाला द्यायचा? मग वाईट परिस्थिती आणि कठीण काळ हाच माणसाचा सर्वात मोठा गुरु असतो. चांगले दिवस येतात तेव्हा देवाची आठवण होत नाही, परमेश्वराची आठवण होत नाही, परंतु कठीण काळ येतो ना, अडचणी निर्माण होतात, वाईट परिस्थिती येते, जेव्हा परिस्थिती पूर्णपणे आपला देह हातबल होतो ना, तेव्हा परमेश्वराची जाणीव होते, तो सर्वात गुरु आहे, बरोबर ना. का भाग दिलेला आहे तेव्हा आपल्याला शिकायला मिळतं की ज्ञान कशामुळे प्राप्त झालेलं आहे. अज्ञान बाजूला साधलं की उरेल तर काय, ज्ञान ना. म्हणून जन्मता जायते अज्ञाना, संस्कारे ज्ञान उच्यते. ज्ञान सांगायला सर्वजण येतात, पण अज्ञान बाजूला काढायला फक्त सद्गुरूच हवा. मनात प्रेमाचा जर दुष्काळ असला की आजूबाजूची हिरवळ नकोशी वाटत असते. आता विचार करा, आपल्या घरामध्ये उत्तमाचं वातावरण, परंतु त्यावेळी कुठेही जायची गरज नसते, कारण का आनंदाचं वातावरण आहे, घरामध्ये असलं तरी खूप आनंद वाटत असतं. परंतु आपल्या घरामध्ये जर सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत जर कटकट असेल ना, तर आजूबाजूला असणारी हिरवळसुद्धा, आजूबाजूला असणारं वातावरणसुद्धा आपल्याला वाईट वाटतं. मग असं वाटतं की कुठेतरी निवांत जाऊन एखाद्या ठिकाणी शांत बसावं. का आपण पर्याय निवडत असतो? विचार करा. कारण पाऊस पडला की संपूर्णपणे हिरवळ पसरते आणि पाऊस जेव्हा पडत नाही तेव्हा संपूर्णपणे दुष्काळ पडत असतं की नाही? मग दोष कोणाचा? छोट्या छोट्या गोष्टींचा सुद्धा टेन्शन लोक घेतात.
लोकांना टेन्शन केव्हा येतं? एखादी गोष्ट मनाप्रमाणे जर झाली नाही तर त्या गोष्टीचं आपण टेन्शन, पण काहीच फरक पडत नाही ना. त्या गोष्टीचा संपूर्णपणे आपण विचार केला पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टीतून सुद्धा आपल्याला शिकता येतं आणि शिकायलाच पाहिजे. आपण सर्वात मोठी गोष्ट करायला पाहतो की लोकांनी तेवढं केलं, लोकांनी एवढं केलं आणि आपण सुद्धा तेवढं करायला जातो, परंतु आपल्याला त्याचा अनुभव नसतो, त्याचं महत्त्व नसतं. छोट्या छोट्या गोष्टीतून जेव्हा मोठी गोष्ट प्राप्त होते ना, तेव्हा त्याला अनुभव म्हणतात ना. अनुभवासी प्रत्यक्ष आता. परंतु जेव्हा आपण एकमेकांशी तुलना करायला जातो तेव्हा आपण तोंडावर पडतो. म्हणून समर्थ म्हणाले, छोटी असो किंवा मोठी गोष्ट असो, फरक पडत नाही, फक्त शिकता यायला पाहिजे. जसं आपण गाडी चालवताना, वाहन चालवताना गाडीच्या मागे पुढे यल असतो की नाही, कारण का शिकत आहे, शिकलेला नाही आहे. तसंच आपला देह अजून शिकत आहे ना. आयुष्य पूर्णपणे आपल्याला शिकता यायला हवं. माणसाचा स्वभाव हा नेहमी गोड असावा, बरोबर की नाही? आणि त्याच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये नेहमीच गोडवा केव्हा निर्माण होईल? आयुष्यात गोडी निर्माण व्हायची आहे. वळण आपण बघा, एखादा पदार्थ आहे जिलेबी, चला उत्तमाचा भाग दिला आहे. जिलेबी कशी असते? गोलाकार असते ना, वर्तुळ असतं, परंतु त्यालासुद्धा गोलाकारामध्ये आहे, त्यालासुद्धा अडीअडचणी आहेतच ना, परंतु चवदार आहे ना, शेवटी गोडवा आहे. तो गोडवा प्राप्त होण्यासाठी आपण ती आवडीने खात असतो. म्हणून नेहमी दुसऱ्यांच्या दुःखामध्ये सुखामध्ये आपला सहभाग असलाच पाहिजे. जीवनात काही गैरसमज होत असतात, पण ते मनाला कळत नाही आणि जेव्हा कळतं तेव्हा फार उशीर झालेला असतं. म्हणून समजून जायचं आहे की आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा बघा प्रत्यक्षात काही गैरसमज होत असतात, ते गैरसमज कसे दूर होतील? एखाद्याच्या मनाला आपण टोचून बोलत असतो, पण ते टोचून बोललेले शब्द त्याच्या मनाला कितपर्यंत पोहोचत आहेत याची जाणीव जेव्हा आपल्याला कोणी बोलतं ना तेव्हाच कळतं. म्हणून समर्थ म्हणाले, कोणाच्या अंतःकरणाला लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका. जय जय रघुवीर समर्थ.